हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट ती म्हणजे आजचा हज हरभरा बाजारभाव आपण ह्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. यामध्ये धुळे असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, त्याच्यानंतर अमळनेर असेल, त्याचप्रमाणे पुणे असेल, हे महाराष्ट्र राज्यातील विविध बाजार समितीतील बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही जर Kisan Mandi Express या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे ती म्हणजे पुणे. पुण्यामध्ये आवक आहे एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत सात हजार दोनशे तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता ती म्हणजे वाशिम. वाशिममध्ये आवक आहे नऊशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव वाशिममध्ये आहेत पाच हजार दोनशे पंधरा तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे पुढची बाजार समिती आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता, ही बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये आवक आहे आठशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव असणार आहे चार हजार नऊशे वीस तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे अकोला. अकोल्यामध्ये आवक आहे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत पाच हजार सातशे तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता, ही बाजार समिती आहे ती म्हणजे मलकापूर. मलकापूरमध्ये आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे चारशे चार हजार नऊशे दहा तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता ती आहे धुळे. धुळ्यामध्ये आवक आहे तीनशे बारा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे चार हजार आठशे तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार दोनशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती ती असणार आहे ती म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता नागपूर. नागपूरमध्ये आवक आहे पाच हजार एकशे छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत पाच हजार प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार तीनशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती या ठिकाणी आपण बघू शकता ती म्हणजे अमळनेर. अमळनेरमध्ये आवक आहे हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत पाच हजार दोनशे तर जास्तीत जास्त बाजारभाव या ठिकाणी आहेत ते म्हणजे पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद.